राम राम मंडळी, बैलगाडा शर्यतीला आता चांगले दिवस यायला लागले ते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण मित्रांनो दररोज कुठं ना कुठं तरी बैलगाडा शर्यतीचा अड्डा भरायला लागला आहे. त्याच्यामुळं नवीन बैलगाडा चालक असतील, बैलगाडा मालक असतील यांना संधी मिळायला लागली. ते तुम्हाला सांगतो आज तर ना लागा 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 आज तर चार पाच ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा अड्डा होतं. म्हणजे इकडं देगावला होतं, हिंगणगावला होतं, मोरगावला होतं, अजून पण एक दोन ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा अड्डा भरलेलं आणि सगळीकडे जबरदस्त चांगली चांगली बैलं आली आणि जबरदस्त मैदान झालं. सगळ्यात बोलूया तरडोली इथल्या मैदानाबद्दल. तरडोलीच्या मैदानामध्ये तर काय राव, आपला सप्त हिंद केसरी bakasur होता आणि बाक्याबाईचा नाद करायचा नाही. म्हणजे आता नुकत्याच झालेल्या कोरेगावच्या हिंद केसरीमध्ये bakasur फॅन्सला नाराज केल्यानंतर bakasur ची कमबॅक चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं होतं ना. आज त्या हिंद केसरीच्या मैदानानंतर लगेच पहिल्याच मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केला, एक नंबर केला. सप्त हिंद केसरी bakasur आज तरडोलीच्या मैदानामध्ये महान भारत केसरी बायजा संघ धावून एक नंबर केला. म्हणजे याच मैदानामध्ये मागच्या वर्षी बायजा एक नंबर होता आणि आज पुन्हा bakasur संघ धावून बायजानं आणि बकासूरनं एक नंबर केला. म्हणजे त्यांच्यासाठी मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. काय गाडी पळाली गटाला, सेमीला आणि फायनलला तर एकदम जबराटा, म्हणजे सुट्टाच निकाल घेत पळाली हो. म्हणजे बायजा तर बायजाच आहे तो त्याच मैदानामध्ये पुन्हा एकदा म्हणजे नंबर पटकावला आणि बकासूरचा तर नादच नाही. म्हणजे इथं कोरेगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये जर आटीतटीत लढत झाली असली, फायनलला पात्र नसला झाला, गुलालापासून वंचित राहिला असला तरी त्याच्यानंतर पहिल्याच मैदानामध्ये गुलाल, आणि नुसतं गुलाल नाही, एक नंबरनं घेतला गुलाल. म्हणजे मनापासून अभिनंदन बाक्या व्हायचं. म्हणजे आज बाक्या भाईचे सगळे फॅन्स आहेत ना खुश असणार आहेत, एक नंबर खुश असणार आहे. त्यानंतर मित्रांनो जे हिंगणगावचं मैदान झालं तिथं पण चांगल्या लढती झाल्या. खरं तर एक नंबर लढती झाल्या आणि तिथं शंकर आणि सरदार ह्या बैलजोडीनं पहिला नंबर नंबर पटकावला, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. तिथं पण लढती अगदी घासाघाशी तर टाकाटाकीत झाल्या, म्हणजे एक नंबर लढती झाल्या. आणि त्याच्यानंतर बाकी बैल जेवढी पण होती, आता नावं घेत बसलं ना तर व्हिडिओला टाईम पण पुरायचा नाही, पण जबरदस्त लढती झाल्या आणि मजा आली. आणि खरं तर देगावचा अजून निकाल मला पण कळला नाही, कारण बघायला कुठं बघायचं आणि कुठं नाही असं होत होतं. आणि तोपर्यंत अंधार पडायला लागला आणि व्हिडिओ करणं पण गरजेचं होतं. म्हणजे आपलं एक लोकांच्यापर्यंत पोचवलेल्या आपल्या भावना, म्हणजे मनापासून जी भावना असतात ना की आज बाक्याने एक नंबर केला ते सांगायचं होतं, बैजाने एक नंबर केला ते सांगायचं होतं, शंकर असेल सरदार असल्याने एक नंबर केला ते सांगायचं होतं, म्हणून व्हिडिओ केला. देगावचा रिझल्ट आल्यावर बघूया, वेळ भेटला तर नक्कीच व्हिडिओ तो पण करूयाच करूया. पण एकंदरीत बैलगाडा शर्यतीला चांगले दिवस आयला लागलेत नक्कीच, कारण याच मैदानामध्ये म्हणजे देगावच्या मैदानामध्ये असेल, हिंगणगावच्या मैदानामध्ये असेल आणि आपल्या तरडोलीच्या झालेल्या मैदानामध्ये पण बाकीसुद्धा नवीन बैलगाडा मालक चालक असतील ते सुद्धा चमकलेले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. म्हणजे गुलालाची जेवढी पण मानकरी राहिली बैल ह्या तिन्ही मैदानामध्ये त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. आणि जेवढे बैलगाडा मालकांनी चालकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं सुद्धा अभिनंदन, कारण लेका जिगर लागते हो. दोन तीन दिवसानंतर नवीन मैदानात जायचं, अहो एका मैदानात जायचं म्हणजे सतरा हजार रुपयाचा खर्च, एवढा खर्च पिलून सुद्धा प्रत्येक मैदानामध्ये आशेनं जायचं की राव आज तरी आपण गुलाल घेऊ. गट पास झाला तरी समाधान असतं त्यांना, सेमी पास झाला तरी समाधान असतं आणि गुलाल मिळाला तर मग तर आनंदच आनंद असतो राव. चालतंय, हरकत नाही, भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत राम राम.